बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी जिल्हा परिषद गटाचे माजी जिल्हा परिषद सदस्य ॲडव्होकेट चन्नापन्ना होर्तीकर यांचा वाढदिवस आणि या वाढदिवसानिमित्त मान्यवरांनी उपस्थित राहून त्यांचा सत्कार केला. उमदी येथील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यालयामध्ये माननीय ॲडव्होकेट चन्नापन्ना होर्तीकर यांचा वाढदिवस केक कापून, पुष्पहार अर्पण करून विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा वाढदिवस साजरा करण्यात आला. जत तालुक्यावर दुष्काळाचे सावट असल्याने पाणी टंचाईच्या परिस्थितीमध्ये वाढदिवस साजरा करणे योग्य नसल्याचे सांगत त्यांनी वाढदिवस साजरा करण्याला नकार दिला होता. मात्र कार्यकर्त्यांच्या उत्साहापोटी हा वाढदिवस करण्यात आला आणि विविध क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहून त्यांना शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर जत तालुक्याचे विद्यमान आमदार मान्य विक्रम सावंत यांनी सुद्धा उमदी येथे उपस्थित राहून त्यांना शुभेच्छा दिल्या. एकूणच उमदी जिल्हा परिषद गटाचे माजी जिल्हा परिषद सदस्य ॲडव्होकेट चन्नापन्ना होर्तीकर यांचा वाढदिवस उमदी नगरीमध्ये मोठ्या उत्साहात या ठिकाणी साजरा करण्यात आला आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांनी प्रत्यक्ष, अप्रत्यक्ष, दूरध्वनीद्वारे व व्हॉट्सअपच्या माध्यमातून त्यांना वाढदिनाच्या शुभेच्छा दिल्या आणि हा एकूणच वाढदिवस मोठ्या उत्साहात उमदी नगरीमध्ये आज साजरा करण्यात आला.